देव मोगरा पुनर्वसन येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन आमदार आमश्या पाडवी यांचे हस्ते संपन्न. अक्कलकुवा तालुक्यातील देव मोगरा पुनर्वसन येथे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या शुभ हस्ते विविध ठिकाणी विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. अक्कलकुवा तालुक्यातील देव मोगरा पुनर्वसन येथे नर्मदा विकास विभाग नंदुरबार अंतर्गत सुमारे चार पूर्णांक नव्वद शतांश कोटी निधीतून विकासात्मक विविध विकास कामांचे भूमिपूजन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. या भूमिपूजन प्रसंगी माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, शिवसेना युवासेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट, सरपंच कल्पना वसावे, विनोद वळवी, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, प्राध्यापक दिनेश खरात, पंचायत समिती सदस्य आनंद वसावे, दुर्गाताई पाडवी, नीता माळी, सरपंच राजेंद्र वसावे, शहर प्रमुख रावेद्र चंदेल, युवासेनेचे रोहित चौधरी, गंभीर वसावे, रवींद्र पाडवी, हरिश्चंद्र तडवी, जयवंत पाडवी, दीपक हिरे, केयूर सूर्यवंशी, गोलू चंदेल, अविनाश बिराडे, दिजू वसावे, प्रकाश खिची, जितेंद्र हिरे, सुरेश पाडवी, प्रकाश पाडवी, रवी पाडवी, आश्विन तडवी, संजय ठाकरे, इम्रान पठाण, जगदीश पवार, आमदार आमश्या पाडवी यांचे स्वीय सहाय्यक प्राध्यापक रवींद्र गुरव, इंजिनियर खंदारे व पाटील, लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच तसेच देव मोगरा पुनर्वसन गावातील नागरिक उपस्थित होते.